शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच प्लॉटमध्ये याच्यापूर्वी व्हिडिओ दिलेला होता. माझ्या मते सर्वसाधारणपणे फ्लॉवरिंग स्टेजला ज्यावेळेस पानांच्या वाट्या होत होत्या, थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढत होता, पाने पिवळे पडत होते, अशा वेळेस आपण कशा पद्धतीने कामकाज केले याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन बघू शकता. परंतु आज शेवटच्या टप्प्यामध्ये त्याच प्लॉटमध्ये कामकाज करून त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं. आतापर्यंत त्यांना दिलेलं शेड्यूल त्यांनी व्यवस्थित फॉलोअप केलं आणि आज जवळजवळ प्रत्येक फवारण्या असतील, प्रत्येक कामकाज असेल, त्यांनी त्यांच्या पद्धतीने किंवा सांगितलेल्या नियोजनानुसार त्यांनी व्यवस्थित केलं. त्यानंतर आजची हार्वेस्टिंग त्या ठिकाणी चालू आहे. तर दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष लहान लोखंडे, हं, राहणार पंचकेश्वर, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर.
बरं, काय रेटने दिला तुम्हाला?
एकाहत्तर रुपये.
कोणाला दिलं आहे?
मर्शल.
मर्शलला दिलं. काय वाटतं हार्वेस्टिंग वगैरे कशी काय वाटते?
हा, व्यवस्थित.
चांगली आहे ना? आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर सुरुवातीपासून व्यवस्थित कामकाज केलं तर शंभर टक्के नियोजनबद्ध जर कामकाज असेल तर आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये हार्वेस्टिंग असेल, तुमचं नियोजन असेल, तुमचे डिटेक्शन असतील किंवा जे जे आपण कामकाज दिलेलं असतं त्याच्यामध्ये व्यवस्थित कामकाज तुम्हाला नक्की करता येतं. आता <clears throat> जवळजवळ तुमचा हंगाम आता संपत आलेला आहे. तुमचा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा हंगाम त्या ठिकाणी संपतोय आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा हंगाम तुम्हाला एप्रिलपासून सुरू होतोय. आता अशा वेळेस आपल्याला पुन्हा नवीन प्लॉटांचं नियोजन करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं मिलीबग, भुरी, त्यानंतर असणार खोडकीड, तुम्हाला खोडकिडाबद्दलचा याच्या पाठीमागे व्हिडिओ दिलेला होता. परंतु आता हेच नियोजन आपल्याला परत पुढच्या वर्षासाठी करायचे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे राहणार नाही. काही कुठं रोग वाटला का? मिलीबग, भुरी काही वाटतंय?
नाही नाही, मेली बघ नाही, बुरी नाही.
खर्चाचं काय वाटलं?
खर्च मापात.
बरोबर.
हं.
आता आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांकडे व्हिडिओ दिलेले, आपण याच्यापूर्वी पण बरंच कामकाज केलं, या वर्षामध्ये बरेचसे व्हिडिओ दिले. प्रत्येकाचं ज्याचे ज्याचे एक्सपर्ट होते आतापर्यंत एकही शॅम्पल फेल गेलेलं नाही. प्रत्येकाने कामकाज व्यवस्थित केलं, दिलं नियोजन केलं, कुठेही मिलीबगचा भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आलेला नाही. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच होता की आपल्याला आता इथून पुढे सुद्धा तुम्हाला एप्रिल छाटणीमध्ये ज्या बुकिंगा होत आहे, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बुकिंग नंबर सांगितलेले असतात. परंतु हे बुकिंग नंबर सांगत असताना आपण ज्यावेळेस प्लॉट बुकिंग करतो त्यावेळेस नक्कीच आपण सर्वत्रिक विचार करून कामकाज करा, <coughs> जेणेकरून आपल्याला जे कामकाज करायचं याच्यामध्ये कुठलाही आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये अडचणी यायला नको. आता ज्या लोकांनी प्लॉट बुकिंग केले त्यांना मी पाणी नियोजन दिलेलं असेल, डोसचं नियोजन दिलेलं असेल, सॉईल टेस्टिंग करायला लावली असेल, हे सगळं कामकाज करत असताना ते नियोजनबद्धच कामकाज करा.
आणि आपल्याला जो दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा जो हंगाम आहे त्या हंगामामध्ये अजून उत्कृष्ट पद्धतीने कामकाज कसं करता येईल, ज्या ठिकाणी तुमची नऊ टन, दहा टन, अकरा टन, बारा टनापर्यंत हार्वेस्टिंग झालेली, त्या ठिकाणी आपल्याला शेवटचा टप्पा बारा टनच हार्वेस्टिंग व्हायला पाहिजे. ज्या ठिकाणी तुमच्या हार्वेस्टिंगचं प्रमाण साधारणतः दहा वीस टक्के माल जिथं मागे पाठीमागे राहतोय तो आपल्याला राहायला नको. पूर्ण शंभर टक्के हार्वेस्टिंग आपण कशा पद्धतीने करू शकतो याच्याबद्दलचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला याच्यानंतर दिले जातील आणि ते आपल्याला बघायचे, जेणेकरून आपल्याला सुरुवातीपासून एप्रिल छाटणीपासून त्याचं नियोजन करता येईल. त्यामध्ये तुमचं काडी नियोजन, काडी नियोजन करत असताना आपल्याला काडीची साईज, आता ही पण गोष्ट लक्षात घ्या, अन्नद्रव्यांची पूर्तता, काडीची साईज आपण जी करायची आपल्याला ती सर्वसाधारणपणे एकसारखी असायला पाहिजे. तुमची काडीची साईज साधारणतः आठ ते नऊ एम एम तुम्हाला थॉम्सन व्हरायटीमध्ये करायची, गर्भधारणा प्रॉपर झाली पाहिजे. आता आठ ते नऊ एम एम साईज केल्यानंतर आपल्याला सतरा अठरा एम एमची साईज मिळवायला अडचण येत नाही. ज्या शेत आपण ऑक्टोबर छाटणीला बुकिंग केलं होतं, एप्रिलला नव्हतं केलेलं, बरोबर.
ऑक्टोबर. हं.
आता याच्यानंतर आपल्याला इथून पुढेच कामकाज करायचे. तुमची जी काडीची साईज आहे, आता लक्षात घ्या, जी काडीची साईज तुमची आठ नऊ एम एमची आहे त्याच्यावरती तुमचा सोळा सतरा एम एमचा बंच नक्कीच असू शकतो. परंतु जी काडीची साईज तुमची चार एम एम पाच एम एमची आहे, आता ही काडी बघा, त्यानंतर ही सुद्धा काडी जर बघितली तर या चार पाच एम एमच्या काडीवरती आपण सतरा अठरा एम एमची अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं असतं. त्याच्यामुळे आपल्याला काडीची एकसारखी साईज आपल्याला करून घेणं गरजेची. मग त्याच्यासाठी सॉइल टेस्टिंगनुसार आपल्याला दिलेलं कामकाज असेल, नियोजन असेल, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी व्यवस्थित करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी खर्चामध्ये उत्पन्नामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल, कुठलाही व्हेरिएशन त्या ठिकाणी होणार नाही. आता तुम्हाला ज्यांना प्लॉट अजून बुकिंग करायचे आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांना अडचणी असतील अशा शेतकऱ्यांसाठी आपण नक्कीच प्लॉटांच्या बुकिंग चालू ठेवतोय. ज्या ठिकाणी प्लॉट चांगले, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचणी नाही आहे त्या शेतकऱ्यांना कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, त्यांच्या अडचणी नक्कीच कमी आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना शंभर टक्के अडचणी अशा शेतकऱ्यांना प्लॉट बुकिंग करायचे असतील तर तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. आपण मागचा व्हिडिओ दिला होता, तुम्हाला कॉल येत असतील ना, शेतकरी कॉल करून विचारत असतील, बरोबर आहे.
हो. चालतं.
आता शेवटच्या टप्प्यात व्हिडिओ दिला, आता परत लोक कॉल करतील, बरोबर आहे. आता जे कामकाज आहे, जे जसं आहे तसंच्या तसं आपण शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे, बरोबर आहे.
हो.
तर आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे बुकिंग क्रमांक सांगितले त्याच्यावर तुम्ही बुकिंग करू शकता. फक्त कामकाज दिलेलं कामकाज असेल, वेळेवरती नियोजन असेल, हे शंभर टक्के व्यवस्थित करा. आपल्याला खर्च कमी करून उत्पन्नात वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला जे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हंगामातील जे व्हिडिओ आहे हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर हे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.